आज आमचे काही सहकारी मित्र नाभिक समाजाचे मला भेटले, ते म्हणले की दादा, मागं जिथं अफजल खानाचा वध युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी केला त्या प्रतापगडवर होता जिवा म्हणून वाचला शिवा ही इतिहासात नोंद आहे आणि त्याच्यामुळे त्यांचंही त्या ठिकाणी स्मारक त्याच्या तिथं असावं अशी मागणी आहे. त्याच्यामध्ये सगळं पुरातत्व विभाग आणि बाकीच्या, मी आत्ताच कलेक्टरला लगेच फोन लावलेला होता, माझ्या काही सहकारी मित्रांनी त्याबद्दलचं निवेदन मला हे दिलेलं आहे. आज अनेक लोकांनी दादा आम्हाला बोलायला वेळ द्या, आम्हाला तिथं चर्चा करायची आहे, फलटण तालुक्यातील वेगळ्या परिस्थितीवर आम्हाला चर्चा करायची आहे, अशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. सकल नाभिक समाज वाई महाबळेश्वर खंडाळा शूरवीर जिवाजी महाले यांच्या स्मारकाविषयी आता दुपारी मी कलेक्टरला बोलवलेलं आहे, त्यांची पण ती माहिती मी घेतोय.